नमस्कार मित्रांनो, Smitas Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकणार आहोत मराठी व्याकरण म्हणजेच marathi grammar. तर व्याकरण म्हणजे काय? आपण बोलतो म्हणजेच आपण भाषेचा वापर करतो. मग भाषेची देवाणघेवाण म्हणजेच भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत. या नियमांना व्याकरण असे म्हणतात. तर आज आपण शब्दांच्या जाती हा व्याकरणातील प्रकार बघणार आहोत. शब्दांच्या जाती 8 आहेत. पहिली म्हणजे नाम, दुसरी म्हणजे सर्वनाम, तिसरी विशेषण, चौथी क्रियापद, पाचवी क्रियाविशेषण अव्यय, सहावी शब्दयोगी अव्यय, सातवी उभयान्वयी अव्यय आणि आठवी म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. तर आज आपण नाम म्हणजे काय ते शिकणार आहोत. शब्दांच्या 8 जाती आहेत, त्यातील नाम हा पहिला प्रकार आहे. तर नाम म्हणजे काय? नाम म्हणजे नाव होय. प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंच्या अथवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेल्या नावांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ राम, ताजमहल, गंगा ही नामाची उदाहरणे आहेत. नामाचे काही उपप्रकार पडतात. त्यातील पहिला म्हणजे सामान्य नाम, दुसरा म्हणजे विशेष नाम आणि तिसरा म्हणजे भाववाचक नाम. नामाचा पहिला उपप्रकार आहे सामान्य नाम. तर सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जाती गटातील वस्तू अथवा पदार्थाला दिलेल्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ आई, आजी, मुलगी इत्यादी ही मनुष्य जातीतील सामान्य नामांची उदाहरणे झाली. पशु, पक्षी इत्यादी ही मनुष्येतर सामान्य नामांची उदाहरणे झाली. कापड, गहू, साखर इत्यादी ही पदार्थवाचक सामान्य नामांची उदाहरणे झाली.
दुसरा उपप्रकार आहे विशेष नाम. विशेष नाम म्हणजे विशिष्ट प्राणी, व्यक्ती, वस्तू वा स्थळाचा बोध करून देणाऱ्या नामाला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ अर्जुन, भीम, तापी, भारत, जपान, मुंबई इत्यादी ही विशेष नामाची उदाहरणे झाली. तिसरा उपप्रकार आहे भाववाचक नाम. तर भाववाचक नाम म्हणजे काय? ज्या नामाने प्राणी, व्यक्ती, वस्तू अथवा पदार्थातील गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो तेव्हा त्या नामाला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ आनंद, प्रेमळपणा, नृत्य, तारुण्य इत्यादी ही भाववाचक नामाची उदाहरणे झाली. तर मित्रांनो, आज आपण नाम आणि त्याचे उपप्रकार बघितले. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.